सिंधुदुर्गमध्ये जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षक आक्रमक झालेले आहेत. शासनाच्या संच मान्यता आदेश रद्द करण्याच्या मागणीसाठी शिक्षक भारती संघटनेनं साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. जिल्हा परिषद कार्यालयासमोर शिक्षक भारतीने संच मान्यता निर्णयाविरोधात एल्गार पुकारलाय. माथेरान बंदचा निर्णय मागे घेण्यात आलेला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या मध्यस्थीनंतर माथेरानकरांनी बेमुदत बंदचा निर्णय मागे घेतलाय. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या फसवणुकीचे प्रकार वाढत आहेत आणि हे रोखण्यासाठी आता मंगळवारपासून माथेरान बंदची हाक देण्यात आली होती. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी देशपातळीवर आंदोलन सुरू आहे. महाडमध्ये सत्याग्रह दिनासाठी आलेल्या समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांनी चवदार तळ्यासमोर निदर्शनं केली. महाबोधी महाविहार मुक्त करा अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. सिंधुदुर्गच्या मालवणमधील वराडकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी सुंदर घरटी बनवलेली आहे आणि जागतिक चिमणी दिन साजरा केला. घरटी बनवण्यासाठी त्यांनी प्लास्टिक बॉटल, पुठ्ठा यासारख्या टाकाऊ वस्तूंचा वापर केला. दरम्यान ही घरटी झाडांना टांगून पक्ष्यांप्रती बांधिलकी जपण्यात आलेली आहे. कोकणात काजूच्या हंगामाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या काजूला एकशे सत्तर रुपये भाव मिळतोय. यावर्षी काजूचं उत्पन्न घटल्यामुळे दर चांगला मिळतोय. एकीकडे उत्पादन घटलंय तर दुसरीकडे चांगला दर मिळत असल्यामुळे शेतकरी आनंदित असल्याचं पाहायला मिळतंय.